हे दादा बंद कर बरं तू येथे बंद केलं, हा मोबाईल बंद कर, हे बंद कर, हे मधातलं हे ह्या मोबाईल बंद कर, काढून घ्या मोबाईल. सर्व पत्रकार बांधवांच्या जर भावना दुखल्या असेल तर मी सर्वांची माफी मागतो. विदर्भातून येऊन आम्ही काही इथं मोठे तीर मारत नसतो. आपल्या सर्वांनी मी जाहीर माफी मागतो, आपल्या सर्वांनी समजून घ्यावं.
आज शिवसेना ठाकरे गटाचा कर्जतच्या रॉयल गार्डन येथे विद्यार्थी गुणगौरव व मार्गदर्शनाचा जाहीर सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला व्याख्याते व कीर्तनकार सोपान कानेरकर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पत्रकार देखील निमंत्रित होते. त्याप्रमाणे पत्रकार देखील उपस्थित होते. पत्रकारांकडून कार्यक्रमाचे व्हिडिओ शूटिंग तसेच लाईव्ह प्रक्षेपण देखील सुरू होते. अशातच सोपान कानेरकर यांनी अपमानास्पदरित्या सर्व कॅमेरे व मोबाईल बंद करायला लावले. कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण बंद करायला लावल्याने तेथील उपस्थित पत्रकारांमध्ये नाराजी पसरली व सर्व पत्रकार तेथून निघून गेले. जाहीर कार्यक्रमाचे व्हिडिओ शूटिंग करणे व प्रसारण करण्यास मज्जाव केल्याने सोपान कानेरकर यांच्या विरोधात पत्रकारांमध्ये संताप पसरला. हा सर्व प्रकार कार्यक्रमाचे आयोजक नितीन सावंत यांच्या देखील कानावर गेला. यानंतर सोपान कानेरकर महाराज आणि नितीन सावंत यांनी पत्रकारांची माफी मागत झालेल्या प्रकारावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान प्रसिद्ध कीर्तनकार indurikar maharaj देखील अशाच प्रकारे कीर्तनावेळी तेथील कॅमेरे व मोबाईल बंद करायला लावतात. मात्र हीच इंदुरीकरांची स्टाईल कॉपी करायला गेलेले सोपान कानेरकर महाराज मात्र यावेळी चांगलेच कोंडीत सापडले. यावेळी नेमकं काय घडलं पहा.
ना नाही म्हणते, नका जो तर अहंकारी आहे म्हणते, या बायकोचं ऐका तर बायकोचा भाड्या आहे म्हणते, नका ऐकू तर काहीतरी गडबड आहे म्हणते. लोक बोलल्याशिवाय राहत नाही. आता आम्हाला लय लोक बोलते. सोपान कनेरकर कीर्तनकार आलं की लोक लय बोलते, कीर्तनकार महाराज लोक आले तर लय बोलते. आम्हाला म्हणते बरं आहे म्हणते तुमचं, आज ह्या गावात उद्या त्या गावात नऊ नऊ रंगाचं नऊ नऊ ठावाचं खायला भेटते म्हणते. त्याला मी म्हटलं चलून पाय माझ्यासोबत तीन दिवस करून पाय प्रवास, खाऊन पाय बाहेरचं, नाही मुळव्यास संघटनेचा जिल्हाध्यक्ष झाला तो म्हणजो. हाव दादा, लोक बोलल्याशिवाय राहत नाही. आता नितीन दादानं हा कार्यक्रम घेतला. ए दादा बंद कर बरं तू येथे बंद केलं, हा मोबाईल बंद कर, हे बंद कर, हे मधातलं हे ह्या मोबाईल बंद कर, काढून घ्या मोबाईल, काळ्या मोबाईल, हा मोबाईल काळा काळा कोणाचा आहे, काढून टाका, काढून टाका, काढून टाका ना, काढून टाका. तुम्हाला करू द्यायला काही नाही, हे करू द्यायला काही नाही, हे करते करते. मी थोड्या वेळाआधी कॅमेरे बंद करायला सांगितले होते. आमच्या पत्रकार बांधवांच्या भावना दुखल्या म्हणून त्यांचे मेसेज आलेत. मी लहानाचा मोठा झालो. सोपान कानेरकर म्हणजे बा आत्ताच निघाला आणि आत्ताच बाहेर पडला असं नाही. मी ते कॅमेरे याच्यासाठी, मला माहीत नाही ते प्रेसचे होते म्हणून, आमच्यासमोर ते यूट्यूबचे कॅमेरे लावतात. यूट्यूबचे यूट्यूबच्या कॅमेऱ्यासाठी बोललेले शब्द आहे आणि मला माहीत नाही ते तुमच्या कॅ प्रेसचे हे आहे म्हणून मी याच्यासाठी सांगितलं. ते मोबाईल वगैरे जे होते तुमच्या, माझ्या ते बोलणे तुम्हाला नव्हते, त्या यूट्यूबच्या याच्यावर जे चालतात टी आर पी त्यांच्यासाठी होते. माझ्या बोलण्यातून आदरणीय सर्व पत्रकार बांधवांच्या जर भावना दुखल्या असेल तर मी सर्वांची माफी मागतो, कारण की मी तुमच्यामुळं मोठा आहे, तुमच्यामुळंच वाढलो आहे. प्रत्येक गावात मी आज इथून गेल्यावर इथं जेव्हा बातम्या लागेल तेव्हाच या गावात माणूस मोठा होईल. विदर्भातून येऊन आम्ही काही इथं मोठे तीर मारत नसतो. आपल्या सर्वांनी मी जाहीर माफी मागतो, आपल्या सर्वांनी समजून घ्यावं. धन्यवाद.